स्वस्तात मस्त प्रवास. अक्कलकोट गाणगापूर पंढरपूर दर्शन यात्रा आता एका मुक्कामात. SANGLI कोल्हापूर ते कलबुर्गी मार्गावर सकाळच्या सत्रात रेल्वे सुरू झाल्याने अक्कलकोटसह विविध धर्मस्थळांची दर्शन यात्रा एकाच मुक्कामात करणे शक्य झालेलं आहे. भाविकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन प्रवासी संघटनांनी केलेले आहे. कोल्हापूर ते कलबुर्गी मार्गावर नुकतीच सकाळच्या सत्रात धावणारी रेल्वे सेवा सुरू झालेली आहे. कोल्हापुरातून सकाळी 6:10 सुटून मिरजेत 7:30 येते. पंढरपूरला दुपारी 12:15, सोलापुरात 2:30, अक्कलकोटला 3 वाजता पोहोचते. गाणगापुरात 3:45 वाजता जाते. कलबुर्गीमध्ये दुपारी 4:15 वाजता जाते. परतीच्या प्रवासात हीच गाडी कलबुर्गीतून सायंकाळी 6:10 सुटून गाणगापुरात 6:30 वाजता, अक्कलकोटमध्ये 7:10, सोलापुरात रात्री 8:30 वाजता, पंढरपुरात रात्री 11:15 वाजता, मिरजेत पहाटे 3 वाजता, कोल्हापुरात पहाटे 5:45 वाजता पोहोचते. या गाडीने मिरजेतून थेट अक्कलकोट किंवा गाणगापूरला गेल्यानंतर देवदर्शन करून मुक्काम करता येतो. दोन्ही ठिकाणी भक्तनिवासाची सोय आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कलबुर्गी कोल्हापूर ही एक्सप्रेस गाणगापुरात सकाळी 7 वाजता तर अक्कलकोटमध्ये सकाळी 7:45 वाजता येते. या गाडीने पंढरपूरला परतीच्या प्रवासाला येता येतं. पंढरपुरात देवदर्शन करून दुपारी 2 वाजताच्या परळी मिरज पॅसेंजरने मिरजेला परतता येते. Bureau report, SBN Marathi.